कराडहून साताऱ्याकडे येणाऱ्या धावत्या एस टीमध्ये एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. एकवीस वर्षीय महाविद्यालयीन तरुणी एस टीमध्ये सीटवर बसलेली होती. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. राजेंद्र रामचंद्र रसाळ, राहणार यशवंत नगर वाई असं गुन्हा दाखल झालेल्या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित तरुणी एकवीस वर्षाची असून ती कराडमधून एस टीनं साताऱ्याकडे येत होती. प्रवासादरम्यान संशयित राजेंद्र रसाळ हा पीडितेच्या शेजारी बसला. यावेळी त्यानं पीडितेच्या पाठीला आणि इतर ठिकाणी स्पर्श केला. या प्रकारानंतर पीडित तरुणी सीटवरून उठून पुढच्या सीटवर जाऊन बसली. मात्र तरीसुद्धा संशयितानं सीटच्या पाठीमागील बाजूने मोकळ्या जागेतून पायानं तिला स्पर्श केला. सातारा बस स्थानकात एस टी आल्यानंतर पीडित तरुणीने हा प्रकार बस स्थानकातील पोलीस चौकीत सांगितला. त्यानंतर संबंधितांवर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना सोमवार दिनांक तेवीस रोजी घडली. सातारा शहर पोलीस ठाण्यातील हवालदार खाडे हे अधिक तपास करत आहेत.